दोन दिवसापासून आम्ही त्या ठिकाणी नागपूर हायवेवर त्या ठिकाणी एक फार मोठ्या संख्येचा शेतकऱ्यांच्या एकजुटीचा माहोल पाहिला आणि तो माहोल होता शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आणि त्याचं नेतृत्व करत होते ते माजी मंत्री आदरणीय बच्चूभाऊ कडू. आणि आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने शेतकरी त्या ठिकाणी पावसात आले, त्या हायवेवर त्या ठिकाणी ते थांबले आणि दुसऱ्या दिवशी बच्चूभाऊ कडू यांनी सरकारला अल्टिमेटम दिले की उद्या एकतीस ऑक्टोबर रोजी आम्ही या ठिकाणी रे- रेल्वे जाम करणार आहोत. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा फोन आला, बच्चूभाऊ कडू त्यांना भेटायला गेले आणि त्यांनी आश्वासन घेऊन आले की तीस जून पर्यंत शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करू. आणि हे ते देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी निवडणुकीच्या पूर्वी कालच्या विधानसभेच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणून आश्वासन दिलं होतं. हे तेच देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी दोन हजार चौदा पूर्वी सत्तेत येण्याच्या अगोदर धनगर समाजांचा आरक्षणाचा मुद्दा हा पहिल्या कॅबिनेटमध्ये सोडू म्हणणारे देवेंद्र फडणवीस होते. हे तेच देवेंद्र फडणवीस आहेत की ज्यांनी छगन भुजबळला जेलमध्ये घालून चक्की पिसवायला लावलं असं त्या ठिकाणी ठामपणे सांगितलं. हे तेच देवेंद्र फडणवीस आहेत की ज्यांनी अजितदादा पवार यांना गाडीभर पुरावे दाखवून त्यांना जेलमध्ये घालण्याची भाषा केली होती. हे तेच देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी अशोक चव्हाण यांना लीडर नाही तर डीलर हे शब्द वापरले होते. आणि आम्ही जे जे नावं घेतले, छगन भुजबळ असतील, नवाब मलिक असतील, अशोकराव चव्हाण असतील, अजितदादा पवार असतील, आज त्यांच्या सोबतच सत्तेमध्ये आहेत, आज त्यांच्यासोबतच मंत्रिमंडळात आहेत. आणि हेच तेच देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी काल शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तीस जूनला आम्ही शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू म्हणून आश्वासन दिले. मग मला एक कळत नाही की बच्चूभाऊ कडूला केवळ एका फोनवर मी गुवाहाटीला पाठवलं की मी एक फोन केल्याच्या नंतर बच्चूभाऊ कडू या ठिकाणी गुवाहाटीला गेले आणि आपल्याला सत्तांतर करायचं आहे, दुसरी सरकार स्थापन करायचे हे त्यांनी ऐकलं. मग बच्चूभाऊ कडूंना दुसरी सरकार स्थापन झाल्याच्या नंतर मंत्रिपदावर सुद्धा घेतलं नाही, त्यांना वेळोवेळी अपमान केलं. मग बच्चूभाऊ कडूंनी या एवढ्या मोठ्या शेतकऱ्यांचा भ्रमनिरास का केला? भ्रमनिरास याच्यासाठी म्हणतोय की देवेंद्र फडणवीसच्या शब्दावर त्यांनी विश्वास ठेवला कसा? कारण आज महाराष्ट्रामध्ये जे राजकारणाची ढवळाढवळ झालेली आहे, जे महाराष्ट्रामध्ये राजकारणाची एकदम परिस्थिती वेगळी दिसून येत आहे, जी बदलल्या गेलेली आहे, जी महागाई वाढलेली आहे, शेतकरी या ठिकाणी परेशान आहे. हे तेच देवेंद्र फडणवीस ज्यांनी पावसामुळे शेतकऱ्यांचे पिकं गेले, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हेक्टरी पन्नास हजारापर्यंत कुठल्या ना माध्यमातून मदत करू म्हणून नेमकंच दिवाळीपूर्वी आश्वासन दिलं होतं. दिवाळी उलटून गेली, हे आश्वासन पूर्ण करू शकले नाही आणि बच्चूभाऊ कडू यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या आश्वासनावर विश्वास कसा ठेवला आणि बच्चूभाऊ कडू त्या ठिकाणी भेटायला गेले. आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांचे आंदोलन पाहिले की कुठल्याही नेत्याला त्यांनी कधी भेटायला गेले नाही. ज्यांना काही बोलायचं असेल त्यांनी त्यांच्या उपोषणस्थळी येऊन त्यांच्याशी बोलण्याचे काम केलेले आहे त्या नेत्यांनी.
आणि आजपर्यंत आम्ही जे आंदोलनं पाहिले, आजपर्यंत आम्ही जे उपोषणं पाहिले, यामध्ये केवळ आणि केवळ एकच नेता सरस ठरलेला आहे, ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. बच्चू भाऊ, ठीक आहे, तुम्ही आश्वासन घेऊन आलात, पण तीस जूनला अजून आठ महिने बाकी आहेत. तोपर्यंत शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या होतील, त्याचे जिम्मेदार कोण राहणार आहे? तुम्ही राहणार आहात का देवेंद्र फडणवीस राहणार आहेत? एवढ्या लाखोंच्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी तुम्हाला समर्थन दिलं, रस्ता जाम करून टाकला आणि तुम्ही टाकलेल्या प्रत्येक शब्दाला त्यांनी शिरसावंद्य समजून तुमचं नेतृत्व स्वीकारून शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालं. तुमच्याकडे ओघ वाढत होता. राजू शेट्टी त्या ठिकाणी आले होते, मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी आले होते. त्या सर्व नेत्यांचा देखील तुम्ही भ्रमनिरास केलेला आहे. अशा प्रकारचे जर येणाऱ्या काळात आंदोलन होत राहतील, अशा प्रकारचे जर आंदोलन या ठिकाणी सरकार काहीतरी कूट कारस्थान करून मोडीत काढत असेल, तर या शेतकऱ्यांनी, या जनतेने, या मतदार बंधूंनी कुणावर विश्वास ठेवायचा आणि कसं आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं? पण आहे एक आशेचा किरण, ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. आणि शेतकऱ्यांना जर न्याय मिळवून देतील तर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटीलच देतील. ठीक आहे बच्चू भाऊ, तुम्ही आलेले आहात, येणाऱ्या काळात तुम्ही लढा शेतकऱ्यांसाठी चालू ठेवा. शेतकऱ्यांच्या कुणीही लढा जर करत असेल तर आम्ही शेतकरी त्यांच्यासोबत राहणार आहोत. कुठलेही आश्वासन घेऊन या, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या पदरात सरकारने दिलेल्या आश्वासनाचं काही ना काही पडत नाही तोपर्यंत शेतकरी प्रत्येक नेतृत्वावर विश्वास ठेवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी Balaji suryawanshi तळणीकर.